नमस्कार. कधी कधी लहान मुलं असं काही बोलून जातात की ज्या गोष्टीचा आपण कधी विचारही केला नसेल, पण ही गोष्ट मुलं तेव्हाच बोलतात जेव्हा ती गोष्ट कोणीतरी त्यांच्या पुढे बोलतो तेव्हाच. अशीच एक चिमुकली आहे, ती काय बोलली आहे ते पुढे व्हिडिओमध्ये पहा. त्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. ज्या पद्धतीचं घरातील वातावरण असतं त्याच पद्धतीचं मुलांच्यावर संस्कार होत असतात. मुलांना प्रत्येक गोष्टीच्या दोन्ही बाजू सांगण्यापेक्षा जी बाजू चांगली आहे ती सांगितल्याने त्यांच्या मनावर चांगला परिणाम नक्कीच होतो. असंच काहीसं याही चिमुकलीच्या बाबतीत घडलं आहे, ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पहा.
दोन चार आहे मम्मी.
काय दोन चार आहे बेटा?
आणि हे दिवा दोन चार आहे.
दिवा? हे काय आहे तुझ्या हातामध्ये?
कडे आहे.
काडी आहे. काय करते याने?
बुब्बाला बुब्बाला मारायचं ना, असं बुब्बाला मारायचं.
बुब्बुला मारते याच्याने.
इथे बुब्बाला बुब्बाला मारतात.
काय करतात या काडीने? याच्याने करतात काय आपण?
मला मारतात काडी नाही.
हो, पण याचा यूज काय? आपण काय करतो या काडीने?
दिवाला आपण असं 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 लाव, असं असं दिवा पेटायचा, असं लावायचा, अच्छा असं दिवा पेटायचा, असं लावायचा.
हा हा, दिवा लावतो, बरोबर आहे.
दोन चार आहे, दोन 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 बारा दिवा लावतात. असं दिवा पेटायचा, असं इकडे लावायचा, असं दिवा पेटायचा इकडे लावा लावा.
हो का? कुठे लावतात दिवा? इकडे लावलाय. हो काय?
इकडे खराब झाला ना, खराब झाला दिवा.
खराब झाला दिवा.
असं पेटायला ना, खराब झाला दिवा.
हम्म खराब झाला. मग खराब झालं तर काय करायचं?
दोन टाकायचा गाजाचा.
धुवून टाकायचा, घासायचा. अच्छा, हो काय?
दोन दोन चार चार दोन चार कुठे गेला आता?
हम्म
दोन चार कुठे गेला?
काय
दोन चार कुठे गेला आता?
म्हणजे दोन चार म्हणजे <laughs>
दोन चार दोन चार एक कुठे गेला गाडी?
दोन चार दोन चार काड्या कुठे गेल्या माहिती नाही बेटा, कुठे गेल्या तर काय यूज.
हरवला मी.